शिळा भात म्हणलं की तुमच्याकडे पण नाकं मुरडतात का? मला नको तुला नको असं होतं का? आमच्याही घरी ना बऱ्याच वेळा असं होतं.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपण भात लावतो, त्यातला काहीसा भात हा शिल्लक राहतो, मग तो फोडणीचा भात केला जातो किंवा शिळा भात म्हणले की सगळेच नाकं मुरडतात. अशा वेळी भरपूर भाताचं करायचं तरी काय, म्हणून मी आजची ही भन्नाट रेसिपी घेऊन आले, जी अगदी साधी सोपी आणि कोणाला कळणार पण नाही, खातात सगळे पुन्हा मागतील अशी ही रेसिपी आहे. चला सुरुवात करूयात. तर इथं आता बघा मी एक कप किंवा एक वाटी असा हा शिळा भात घेतला. तुमच्याकडे ह्याच्यापेक्षा जास्ती असेल तर तुम्ही तो पण घेऊ शकता. एखाद्या कपानं किंवा मग अशा पद्धतीने एखाद्या वाटीनं तुम्ही मोजून हा घेऊ शकता. तर आम्ही एक वाटी घेतला. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हा भात जो आहे तो काढून घेणार आहोत. तर आता इथं आपण एक वाटी भात घेतला होता, त्यासाठी अर्धा कप इतका रवा घेतला. हा रवा बारीक जाड कसाही घ्या. तर इथं आता बघा मी अर्धी वाटी इतकं दही घेतले. दही नसेल तर तुम्ही इथं एक लिंबू रस पण घेऊ शकता. तर इथं बघा आता मी अर्धी वाटीला थोडंसं कमी पाणी घेतले. आता जी काही भाताची शीत आहे ती अगदी चांगली अशी बारीक झाली पाहिजेत किंवा एकजीव झाली पाहिजेत. आता हे सगळं बघा चांगलं असं फिरवून घेतलं आणि मस्त असं आपण भात, दही आणि रवा अगदी छान असं एकसारखी जी पेस्ट तयार झाली. जर एखाद दुसरा भात अशी जर शिल्लक राहिला असेल तर तो पुन्हा आपण बारीक फिरवून घ्यायचा, म्हणजे काय होतं एकसारखं असं हे मिश्रण तयार होतं. तर आता इथं बघा अगदी छान असं पेस्ट तयार झालेली आहे. अगदी एकसारखी पेस्ट बघा तयार झाली. ज्या पद्धतीने आपण इडली किंवा डोसाचं पीठ करतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपलं हे पीठ तयार झाले. आता हे काढून घेऊयात. आता हे बघा अगदी छान असं आपलं जे पीठ आहे हे तयार झालंय. एकसारखं हे दोन ते तीन मिनिटं सगळं चांगलं असं फेटून घ्यायचं. तर इथं आता मी बारीक कांदा घेतलाय. तर हा कांदा थोडा घेताना बारीक चिरून घ्यायचा, तर हा घालूयात. साधारणपणे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला तो घातला. त्यानंतर सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली. आता सिमला मिरची तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता, माझ्याकडे होती म्हणून मी घातली. त्यानंतर आपली हिरवी मिरची, आता तिखटाप्रमाणे याचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता, तर ती दोन किंवा मी तीन घातली. आणि त्यानंतर एक चमचा आपण याच्यामध्ये जिरे घालूया. आता इथं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर जास्त आवडत असेल तुम्ही जास्त पण घेऊ शकता. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. हे सगळे जिन्नस बघा चांगले मिक्स करायचे. आता माझ्याकडे एवढ्याच भाज्या होत्या म्हणून मी घातले. तुमच्याकडे कोबी, गाजर जे काही असेल ते पण तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता, ज्यामुळे आणखीन जास्त अशी हेल्दी रेसिपी आपली तयार होईल.
सगळं मिक्स करून झालं की त्यामध्ये मी पाव चमचा इतका खायचा सोडा घातला, ज्यामुळे ही रेसिपी अगदी हलकी फुलकी आणि जाळीदार बनेल. छान असं पीठ पण तयार झालेलं आहे. आता गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा घेतला, तवा चांगला तापवून घ्यायचा आणि थोडंसं तेल अशा पद्धतीने लावून घेतोय. आता गॅस अगदी मध्यम करायचा आणि एक ते दीड पळी आता आपण हे पीठ घालून थोडंसं असं हे पसरवून घ्यायचं. त्यामध्ये सोडा घातलेला आहे, त्यामुळे काय होतं मस्त अशी छान जाळी पण पडते आणि कुणाला कळतही नाही की हा शिळ्या भातापासून हा मस्त असा भरपूर भाज्या असलेला हा उत्तापा बनवलाय. दोन मिनिटानंतर झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलं. वरची बघा बाजू छान अशी कोरडी झाली. आता वरून छानपैकी तेल सोडून घ्यायचं. भरपूर भाज्या आहेत त्यामुळे ही रेसिपी खायलाही हेल्दी आहे आणि मस्त चवीलाही लागते. आता छान पलटून घेतलं. खालच्या बाजूला बघा मस्त असा रंग आलेला आहे. रंगही खूप सुरेख येतो आणि जे कोणी खातील त्यांना कळणार पण नाही की यामध्ये शिळा भात वापरलाय. तर तयार झाली आजची आपली तोंडाला पाणी सोडणारी, खाताच कोणाला कळणार पण नाही अशी मस्तपैकी शिळ्या भाताचे उत्ताप्याची रेसिपी. खूप छान लागते. एकदा जरूर ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला पण ही रेसिपी कशी वाटली हे मात्र कळवायला देखील विसरू नका.
तुम्हाला ही शिळ्या भाताची भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा अशा छान आणि सोप्या रेसिपी भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.